नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागांतर्गत शिपाई संवर्गाची शिपाई पदांसाठीच्या गड्ड संवर्गातील 284 पदांसाठीची पदभरती प्रक्रिया ही जाहीर करण्यात आली होती. यासाठी पाहू शकता परीक्षेचं वेळापत्रक हे जाहीर झालं आहे. 1 ते 8 जुलै 2025 दरम्यान विविध सत्रांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. त्याचबरोबर परीक्षेचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र, हे सुद्धा अधिकृत संकेतस्थळावर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहे. पाहू शकता या संदर्भात महत्त्वाची अपडेट अशी की तुम्ही जेव्हा परीक्षेला जाणार आहात तर त्या अगोदर कोणकोणते कागदपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे, काय काय तयारी करणं आवश्यक आहे, या पद्धतीने कोणकोणते डॉक्युमेंट, त्याचबरोबर बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशनसाठीची तयारी कसं असणं आवश्यक आहे, या संदर्भात विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात. तर या अगोदर तुम्ही जर कोणत्या पद्धतीची IBPS किंवा TCS पॅटर्ननी परीक्षा, सरळ सेवा परीक्षा दिली नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. पाहू शकता नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग गड्ड शिपाई या पदासाठी ऑनलाईन परीक्षेचं हे प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्यात आलं आहे. यामध्ये परीक्षार्थीचा क्रमांक जो आहे, युजर ID आणि पासवर्ड, जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन म्हणजे परीक्षा केंद्रांमध्ये जाल त्यावेळेला जेव्हा लॉग इन करायला ऑप्शन येईल त्यावेळेला तुमचा युजर ID आणि पासवर्ड इथे देण्यात आला आहे. हॉल तिकीटवर तो तुम्हाला एंटर करायचा असतो. इथे तुमचं नाव आणि ॲड्रेस या ठिकाणी असतो. त्याचबरोबर पाहू शकता नोंदणी क्रमांक असेल, परीक्षा स्थळाचा सांकेतिक क्रमांक, परीक्षेचा ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला पोचायचा आहे. परीक्षेच्या वेळामध्ये परीक्षेचा वेळसुद्धा पुढे दिलेला असेल. त्यानंतर महत्त्वाची माहिती म्हणजे पाहू शकता इथे तुमचा पहिला जो फोटो आहे तुम्ही अपलोड केलेला, याचबरोबर तुमचा वेबकॅमचा फोटो इथे असेल आणि यानंतर तुमचा जो पासपोर्ट साईजचा फोटो तुमच्याकडे असेल फिजिकल असा, त्याचा पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला चिटकवायचा आहे आणि त्याच्यावर सही करायची आहे. अर्धी सही त्याच्यावर, अर्धी सही बाहेर अशा पद्धतीने असणं आवश्यक आहे. येथे परीक्षेचा दिनांक आणि परीक्षेचा वेळ या ठिकाणी दर्शवण्यात आला आहे. ही रिपोर्टिंग वेळ असते, पाहू शकता रिपोर्टिंग वेळ असणार आहे आणि 1 वाजता पेपर चालू होतो आहे, 11:30ची वेळ असेल तर. या पद्धतीने खाली पाहू शकता तुमचा हस्ताक्षराचा जो नमुना आहे तुमच्या स्क्रीनवर, जेव्हा तुम्ही परीक्षा केंद्रांवर जाल त्यावेळेला स्क्रीनवर जो मजकूर दिलेला असेल तो या पद्धतीने इथे तुम्हाला लिहायचा आहे. म्हणजे तुमचा हस्ताक्षराचा नमुना त्यांच्याकडे असेल. म्हणजे पाहू शकता तुम्ही जे रफ वर्क कराल त्या रफ वर्कमध्ये तुमचं अक्षर मॅच होतं आहे का नाही हे चेक केलं जाईल. यानंतर न पाहू शकता यामध्ये तुमचं ओळखपत्र, ओळखपत्रासाठी तुमच्याकडे काय काय ऑप्शन आहेत तर तुमचा आधार कार्ड, आधार कार्डचे झेरॉक्स तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. आधार कार्ड ओरिजिनलसुद्धा लागणार आहे, चेक केलं जातं. पॅन कार्ड किंवा पाहू शकता तिनामधलं एकच ड्रायव्हिंग लायसन्स, तर तुम्ही आधार कार्ड घेऊन जाऊ शकता किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स. इथे ओळखपत्र नंबर तुमचा एंटर करायचा आहे, तुमचं नाव आहे, क्रमांक म्हणजे आधार कार्ड दिलं आहे, आधार कार्डचा क्रमांक सोबत जोडले आहे म्हणजे झेरॉक्स प्रत याजवळ तुमची असणं आवश्यक आहे.
आता यानंतर पाहू शकता याच्यामध्ये सही आहेत. या सही कोणाकोणाच्या असणार आहेत? परीक्षा केंद्रावर गेल्यानंतर तुमची जी सही आहे यामध्ये पाहू शकता उमेदवाराची स्वाक्षरी या ठिकाणी असेल, त्यांच्या उपस्थितीत तुम्हाला सही करायची आहे. त्याचबरोबर तुमचा डाव्या हाताचा जो अंगठा आहे हा परीक्षकाच्या उपस्थितीत म्हणजे त्यावेळेला तुम्ही परीक्षा केंद्रावर असाल सुरू होण्याच्या एक अर्धा तास 15-20 मिनिटं अगोदर येथे अंगठ्याचा ठसा या ठिकाणी येईल. आणि यानंतर तुमच्या व्हेंटिलेटर म्हणजेच परीक्षार्थीची स्वाक्षरी जी आहे ती इथे असणार आहे. आता यानंतर ज्या सूचना आहेत महत्त्वाच्या यासुद्धा तुम्हाला पाहणं, चेक करणं, तपासणं आवश्यक आहे. उमेदवारांसाठीच्या सूचना तर पाहू शकता परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने घेतली जाईल. परीक्षेचा पासवर्ड जो आहे हा तुम्हाला गुप्त ठेवायचा आहे, कोणाला तो पासवर्ड आहे तो सांगायचा नाही आहे. ID password हा लपवून ठेवायचा आहे आणि त्यावेळेला तुम्हाला एंटर करून तुमची परीक्षा सुरू करायची आहे 1 वाजता. त्या संदर्भात जे तुमचे जे त्या ठिकाणी सुपरवायझर असतील त्या संदर्भात माहिती देतील. त्याचबरोबर पाहू शकता नवीन लेटेस्ट जो पासपोर्ट साईज फोटो आहे हा प्रवेशपत्रावर तुम्हाला चिटकवणं आवश्यक असतं. ओळखपत्रावर जे नोंदणी उमेदवारांना दिली असेल त्या पद्धतीने हा जुळणं आवश्यक आहे. याचबरोबर विवाहानंतर नावामध्ये जर बदल झाला असेल तर त्याची हयाची पाहू शकता जी खास दाखल घ्यावी लागेल. तर यामध्ये पाहू शकता प्रवेशपत्रावरील फोटो, ओळखपत्रावरील फोटो कोणताही फरक असेल तर परीक्षेस बसू दिला जाणार नाही आहे. त्यामुळे लेटेस्ट फोटो तुमचा अटेस्ट केलेला आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर उमेदवारांचा अंगठ्याचा ठसा हे महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर पाहू शकता तुमचं जे बायोमॅट्रिक असेल अटेंडन्स आहे हे घेतले जातील. यामध्ये तुमचा आयरिस स्कॅनर आहे, डोळ्याचा स्कॅन, त्याचबरोबर फिंगरप्रिंट जे आहे हे चेक केलं जाईल आणि ते मॅच झाल्यानंतरच तुम्हाला परीक्षेला बसू दिलं जाईल. तर तुमच्या जर हातावर अंगठ्यावर काही जखमा असतील तर या अगोदर तुम्ही ते जे परीक्षा केंद्रावर संबंधित अधिकारी आहेत यांना त्याबाबतची माहिती देऊ शकता. त्याचबरोबर परीक्षेचा वेळ जो आहे रिपोर्टिंग टाईम 11:30 आहे, महत्त्वाचा आहे. पाहू शकता आता प्रत्येक शिफ्टनुसार तो वेगवेगळा असेल. तुम्ही सकाळच्या शिफ्टला असाल तर याबद्दलचं वेळापत्रक अगोदरच जाहीर करण्यात आलं आहे. आता पाहू शकता 11:30चा वेळ आहे. गेट क्लोजर म्हणजे गेट बंद होण्याची वेळ ही 12:45 आहे, 12:45 म्हणजे तुम्ही 11:30 लवकर जेवढं लवकर पोचाल तेवढं चांगलं असणार आहे. तेवढी सगळी तुमचे जे व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे पूर्ण होऊन वेळेमध्ये तुमचा जो पेपर आहे तुम्हाला देता येईल आणि सॉल्व तुमचा प्रॉब्लेम कोणत्याही पद्धतीने तुम्हाला अडचण येणार नाही आहे. त्याचबरोबर तुमचे जे कपडे आहेत ड्रेस कोड या संदर्भात सुद्धा सांगण्यात आलं आहे. यामध्ये स्लीपर सँडल वापरण्यास सांगण्यात आलं आहे. बूट किंवा मोजे हे टाळावे. त्याचबरोबर धातूचे कपडे जे आहेत, बटन असेल, चेन इत्यादी कपडे न वापरण्यासंदर्भात सांगण्यात आलं आहे. सिंपल कपडे जे आहेत हे ड्रेस कोडमध्ये असणं आवश्यक आहे. कोणत्याही पद्धतीचे इलेक्ट्रॉनिक्स वापरू नका. तुमचं जे बॅग आहे ते तुम्ही बाहेर ठेवू शकता, त्याच्यामध्ये मोबाईल अशा पद्धतीने ज्या अगोदर तुम्ही जर परीक्षा दिली असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगोदरच माहिती असणार आहेत. तर या पद्धतीने पाहू शकता आयरिसमध्ये डोळे कॅप्चर असतात.
त्याचबरोबर फिंगरप्रिंट स्कॅनर असणार आहे. या पद्धतीने सगळी ही प्रोसेस असणार आहे. या पद्धतीने पाहू शकता सगळी महत्त्वाची माहिती यामध्ये देण्यात आली आहे. या डिटेलमध्ये जे हॉल तिकीट आहे तुम्ही चेक करू शकता. तुमच्यासाठी हे महत्त्वाच्या सूचना याच्यासाठी जाहीर करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर पाहू शकता अपंग व्यक्तींनी PWBD त्यांना बसण्याच्या व्यवस्थेविषयी माहिती हवी असल्यास परीक्षेच्या 30 मिनिटं आधी चाचणी केंद्र प्रशासकाशी संपर्क साधणं आवश्यक आहे. याचबरोबर पाहू शकता यामध्ये जे PWD candidates असतील त्यांच्यासाठी परीक्षेचा वेळ हा जास्त असतो, एक अर्धा तासाचा वेळ जो आहे हा जास्त देण्यात येतो, ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने हॉल तिकीट उपलब्ध झालं आहे. याबरोबर तुमचे जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत हे तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे ओरिजिनल, त्याचबरोबर झेरॉक्स कॉपी हे अगोदरच काढून ठेवली तर बरं पडेल. त्यानंतर पाहू शकता लगेच अटेस्ट केली, सबमिट केली, त्यानंतर कोणताही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आहे, परीक्षा वेळेवर दिली जाऊ शकते. या भरती परीक्षेसंदर्भातल्या ज्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आहेत, एक महत्त्वाची अपडेट म्हणजे पाहू शकता जे परीक्षा केंद्र आहेत ही खूपच लांब आलेली आहेत. कोल्हापूरचं मुंबई, मुंबईचं ठाणे, कोल्हापूर अशा पद्धतीने उलटसुलट झालेलं आहे. या संदर्भात तरी अद्याप तरी कोणतीही अपडेट आलेली नाही आहे. पण पाहू शकता परीक्षा केंद्र जे ठरलेली आहेत तीच असणार आहेत. या संदर्भात जर पुढची काही नवीन अपडेट आली परीक्षा केंद्र बदलबद्दल तर या संदर्भात महत्त्वाची ही अपडेट प्राप्त करण्यासाठी सुद्धा नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.